नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतो आहे. या कविता जर आपणास आवडल्या तर आपण चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. पहिली कविता आहे वस्तू. आई म्हणते हे कर, आई म्हणते हे कर, बाबा म्हणतात ते कर, मी सदैव गोंधळलेला. आई म्हणते हे कर, बाबा म्हणतात ते कर, मी सदैव गोंधळलेला. हे करू की ते करूच्या कात्रीत आयुष्यभर सापडलेला. हे करू की ते करूच्या कात्रीत आयुष्यभर सापडलेला. त्या कात्रीतून सुटलो, त्या कात्रीतून सुटलो तर बायकोच्या इच्छांचा करावा लागला सामना. त्या कात्रीतून सुटलो तर बायकोच्या इच्छांचा करावा लागला सामना. त्यातून सावरलो, त्यातून सावरलो तर मुलांच्या अपेक्षा, त्यातून सावरलो तर मुलांच्या अपेक्षा. बाबा तुम्हाला साध्या साध्या गोष्टीही कशा कळत नाहीत हो, बाबा तुम्हाला साध्या साध्या गोष्टीही कशा कळत नाहीत हो, किती सोपं असतं सगळं. बरं तुम्हाला चारदा सांगूनही लक्षात येत नाही तुमच्या, बरं तुम्हाला चारदा सांगूनही लक्षात येत नाही तुमच्या, आमच्याकडे कुठे वेळ असतो एवढा, वगैरे वगैरे. मी उकरतो भूतकाळाची थडगी. मग मी उकरतो भूतकाळाची थडगी, मुलांचे लहानपणीचे खेळ, तो पसारा, मुलीची बाहुला बाहुली, खेळ भांडी, आणि आश्चर्य म्हणजे सगळ्याच निर्जीव वस्तू बोलू लागतात माझ्याशी अत्यंत आत्मीयतेने. आणि आश्चर्य म्हणजे सगळ्याच निर्जीव वस्तू बोलू लागतात माझ्याशी अत्यंत आत्मीयतेने, कारण त्यांना वाटते आस्था, कारण त्यांना वाटते आस्था आपल्यासारख्याच अडगळीत पडलेल्या, आपल्यासारख्याच अडगळीत पडलेल्या एका माणूस नावाच्या वस्तूची, आपल्यासारख्याच अडगळीत पडलेल्या एका माणूस नावाच्या वस्तूची. दुसरी कविता आहे यातना. झाल्या देऊन घोषणा, झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना, झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना, सर्वात्मक सुखासाठी खोट्या संपन्न प्रार्थना, सर्वात्मक सुखासाठी खोट्या संपन्न प्रार्थना. झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना, सर्वात्मक सुखासाठी खोट्या संपन्न प्रार्थना. झाल्या सारी पाटांमध्ये, झाल्या सारी पाटांमध्ये अशा मांडून वेदना, झाल्या सारी पाटांमध्ये अशा मांडून वेदना, वृथा कळवळा आणि सर्व सुखाच्या याचना, वृथा कळवळा आणि सर्व सुखाच्या याचना.
झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना. आला सुगीचा हंगाम, आला सुगीचा हंगाम, हर्ष मावेना लोचना. आला सुगीचा हंगाम, हर्ष मावेना लोचना. वेगळेच तेज चढे नवनवीन तुफाना. वेगळेच तेज चढे नवनवीन तुफाना. झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना. चाललेला गदारोळ, चाललेला गदारोळ, आता थांबता थांबेना. चाललेला गदारोळ आता थांबता थांबेना. जोश उल्हास अमाप असा मावता मावेना. जोश उल्हास अमाप असा मावता मावेना. झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना. शोधी सामान्य ते रस्ते, शोधी सामान्य ते रस्ते, करी रोजचा सामना. शोधी सामान्य ते रस्ते, करी रोजचा सामना. त्यांच्या जिंदगीच्या त्यांना लागे सोसाव्या यातना. त्यांच्या जिंदगीच्या त्यांना लागे सोसाव्या यातना. झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना. सर्वात्मक सुखासाठी खोट्या संपन्न प्रार्थना. झाल्या देऊन घोषणा, झाल्या करून वल्गना. तिसरी कविता आहे निखारे. अजून नाही निखारे, अजून नाही निखारे, विझले आतले सारे. अजून नाही निखारे, विझले आतले सारे. ही स्वप्ने माळून येती रोज चंद्र सूर्य तारे. ही स्वप्ने माळून येती रोज चंद्र सूर्य तारे. अजून नाही निखारे, विझले आतले सारे. ते माझ्या पराभवाचे, ते माझ्या पराभवाचे चर्चा अन वाहे वारे. ते माझ्या पराभवाचे चर्चा अन वाहे वारे. खुशाल ते उचलोत निंदेचे माझिया भारे. खुशाल ते उचलोत निंदेचे माझिया भारे. अजून नाही निखारे, विझले आतले सारे. डोळ्यात ये चुकून हे, डोळ्यात ये चुकून हे, कधी पाणी थोडे खारे. डोळ्यात ये चुकून हे, कधी पाणी थोडे खारे. सांगतो मी आसवांना जरा आनंदाने गारे. सांगतो मी आसवांना जरा आनंदाने गारे. अजून नाही निखारे, विझले आतले सारे. मी न भाट अनुयायी, मी न भाट अनुयायी, मी कशास लावू नारे. मी न भाट अनुयायी, मी कशास लावू नारे. त्यांनी ढवळावे सुखे भांड्यात कुणाच्या झारे. त्यांनी ढवळावे सुखे भांड्यात कुणाच्या झारे. अजून नाही निखारे, विझले आतले सारे. धगधगे हा विस्तव, धगधगे हा विस्तव, ज्योतिर्मय जीणे सारे. धगधगे हा विस्तव, ज्योतिर्मय जीणे सारे. माझ्यातच जन्मा येती हे अत्तराचे फवारे. माझ्यातच जन्मा येती हे अत्तराचे फवारे. अजून नाही निखारे, विझले आतले सारे. ही स्वप्ने माळून येती रोज चंद्र सूर्य तारे. अजून नाही निखारे, विझले आतले सारे.
चौथी कविता आहे झाड. मी एक झाड, मी एक झाड निर्मनुष्य रस्त्यावर, मी एक झाड निर्मनुष्य रस्त्यावर एकाकी उभे असलेले केव्हाचे. मी एक झाड निर्मनुष्य रस्त्यावर एकाकी उभे असलेले केव्हाचे. चार दोन पांथस्थ येतात जातात आणि पाखरांचा सांज सकाळ किलबिलाट. चार दोन पांथस्थ येतात जातात आणि पाखरांचा सांज सकाळ किलबिलाट. एवढीच होती सोबत आजवर मला, एवढीच होती सोबत आजवर मला. पण आता, पण आता माझ्याजवळून नवीन महामार्ग गेलाय. पण आता माझ्याजवळून नवीन महामार्ग गेलाय. रात्रभर नुसता प्रकाशच प्रकाश, दिवसभर नुसता गोंधळच गोंधळ, आवाजच आवाज. रात्रभर नुसता प्रकाशच प्रकाश. झोप येत नाही मला, रात्रीची झोप येत नाही मला. मिटता येत नाही पानांच्या पापण्या, मिटता येत नाही पानांच्या पापण्या. फुलता येत नाही मनासारखे, फुलता येत नाही मनासारखे. उमलत नाहीत कळ्या पूर्वीसारख्या, फुलता येत नाही मनासारखे, उमलत नाहीत कळ्या पूर्वीसारख्या. नुसतेच रात्रभर अंग प्रत्यंगावर प्रकाशांचे झोतच्या झोत महाप्रचंड. थकून गेलोय मी, थकून गेलोय मी. माणसांनी सुखासाठी आमच्या कत्तली केल्यात हे तर खरेच, माणसांनी सुखासाठी आमच्या कत्तली केल्यात हे तर खरेच. पण माझ्यासारख्या अनेक झाडांना दिलेली अशी जन्मठेप कोणाच्याच नाही खिसगणतीत. पण माझ्यासारख्या अनेक झाडांना दिलेली अशी जन्मठेप कोणाच्याच नाही खिसगणतीत. धन्यवाद.